बिलोली तालुक्यातील रामतीर्थ ते डोणगाव खुर्द रोडवर होते पावसाळ्यात शेतकऱ्यांचे हाल. दरवर्षी पावसाच्या पाण्यामुळे रामतीर्थहून डोणगावकडे जाणारा डांबरी रस्ता आहे. त्या रोडवर मोठा नाला, त्या नाल्यालगत भरपूर शेती आहे व बाजूला माड असल्याने जनावरे चरण्यासाठी शेतकरी यांना जावे लागते. पाऊस पडला की नाला भरून जातो आणि शेतकरी त्या काठावर अडकून बसतात. म्हणून शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना वारंवार माहिती देऊनही मे साहेबांनी कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून कार्यवाही केली नाही. आमच्या आमदार साहेबांनी तहसीलदार यांना बोलावून आमच्या शेतकऱ्यांचे होणारे हाल मार्गी लावावे ही अपेक्षा रामतीर्थ येथील शेतकरी बांधवांची आहे. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे, आदमपूर. संपूर्ण बातमीसाठी संपर्क 8080759396.
हे जे दृश्य आहे मौजे रामतीर्थ, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील आहे. पुलाची उंची न वाढवल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून आम्हा रामतीर्थवासियांना शेतीकडे ये जा करण्यासाठी प्रचंड मोठा त्रास होत आहे. जेव्हा जेव्हा मोठा पाऊस पडत आहे त्या त्यावेळेस या पुलावून पाणी जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीकडे जाण्यासाठी, गुरेढोरे चारवायला नेण्यासाठी प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळं माझी या व्हिडिओच्या माध्यमातून बिलोली देगलूरचे आमदार महोदय असतील किंवा बिलोली तालुक्याचे तहसीलदार महोदय असतील, यांना विनंती आहे की हा जो रस्ता आहे तो हा रस्ता शेतीकडे जाण्यासाठी मुख्य रस्ता आहे. त्यामुळं आमची जी मागणी आहे की या पुलाची उंची वाढून मिळावी, हे गांभीर्यानं लक्षात घेऊन आपण सकारात्मक दृष्टीनं पावलं उचलावीत ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला नम्र विनंती आहे.